नमस्कार, मी सुवर्णा आत्ता दिवेआगरला जात आहे. कोकणातलं फेमस ठिकाण दिवेआगर. पण दिवेआगरला जाताना तुम्ही मागच्या साईडला बघताय, मी पुण्याहून दिवेआगरला या रोडला आलेले आहे. का हा दिवेआगरला जाण्याचा सरळ रोड आहे, जिथे मी आता डावीकडे टर्न घेतलं तर मी दिवेआगरला पोचते. पण पोचण्याच्या आधी इथे मला अशा मावशी ज्या ताजे ताजे मासे घेऊन बसलेले असतात, तुम्ही यांच्याकडे बार्गेनिंग करून तुम्हाला हवा तो मासा घेऊ शकता. अ, साधारण इथे हे आत्ता ह्या तीन सुरमई त्या बाराशे पंधराशे रुपयाला देत आहेत. हे हे बघा, हे पॉपलेट आहेत. हा वाटा त्यांनी लावलाय, माझ्या पंजा एवढा तो पॉपलेट आहे. आणि हा पॉपलेटचा रेट त्या साधारण अ, सहाशे रुपयाला हा पूर्ण वाटा आहे, म्हणजे साधारण शंभर रुपयाला वगैरे तुम्हाला एक पॉपलेट पडतो. मावशी, कोळंबी कशी आहे?
दोनशेला किलो.
दोनशेला हे पूर्ण ताट त्या देत आहेत. आणि हा कुठला मासा आहे मावशी?
बांगडा.
बांगडा आहे? हा बांगडा आहे,
काटेरा.
काटेरी बांगडा, म्हणजे बांगड्यामध्ये हा दुसरा प्रकार आहे.
हा, दुसरा मालवणी बांगडा, हा काटेरा बांगडा.
अच्छा अच्छा. आणि हा कोणता आहे?
करली आहे. हा घोल मासा आहे.
हा, ही करली आहे. आणि हा गोल मासा आहे.
घोल मासा आहे, घोल मासा.
बघा, ह्या मावशी इथे असतात. जर तुम्हाला ह्या रोडला जाताना दिवेआगरमध्ये तुम्हाला मासे करून देणारी भरपूर जण आहेत, यांच्याकडे ताजे मासे तुम्ही घेऊन पुढे जाऊ शकता. या तुम्हाला चोख माल देतील याची गॅरंटी आहे. इथे या एक मावशी असतात, इथे या आहेत आणि इथे बऱ्याच जणी असतात, पण मी घेतलंय ह्यांच्याकडून.
पण आता माल कमी आहे म्हणून माणसं नाही
हा माल आत्ता कमी आहे, कारण की कोकणामध्ये वारं सुटलंय आणि मासेमारी थोड्या प्रमाणात कमी झालेली आहे म्हणून त्याच्यामुळे रेटमध्ये पण थोडाफार फरक जाणवतोय आपल्याला.
कमी आहे.
पण ताजा माल घ्यायचा आहे हे लक्षात ठेवा.